जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज गुळाचा चहा कसा करायचा हे बघू. असा गुळाचा चहा केला तर कधीच फुटणार नाही. चहा करण्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे. 2 कप चहा करायचा असेल तर 1 कप पाणी, 1 कप दूध, 2 कप चहासाठी या चमच्याने 2 चमचे चहा पावडर. तुम्हाला आवडत असेल ती चहा पावडर घ्यायची. मी जाड चहा पावडर घेतली. बारीक असेल तर कमी टाकली तरी चालेल. चहा असा छान उकळू द्यायचा. सकाळी सकाळी असा वाफाळलेला गरमागरम चहा सर्वांनाच आवडतो. चहा असा उकडला की यामध्ये अद्रक किसून टाकते. दूध, पाणी, चहा पावडर उकडल्यावरच अद्रक टाकायची. अद्रक किसून टाका, नाहीतर लहान खलबत्त्यामध्ये बारीक करून टाका. मीडियम फ्लेमवर उकडू द्या. अद्रक टाकल्यामुळे गुळाचा चहा छान बनतो. घट्टसर चहा पाहिजे असेल तर थोडा जास्त उकळू द्यायचा. चहा लो टू मीडियम फ्लेमवर उकळू द्या. साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी शेअर करा, लाईक करा. गॅसची फ्लेम बंद करायची, त्यानंतरच गूळ टाकायचा. 2 कप चहासाठी या चमच्याने 2 चमचे गूळ. उकळत्या चहामध्ये गूळ टाकला तर दूध असल्यामुळे चहा फुटला असता. चहा यापेक्षा गोड पाहिजे असेल तर आणखी एखादा चमचा गूळ टाका. गूळ किसून घ्या किंवा बारीक करून घ्या, म्हणजे गूळ लवकर विरघळेल. गूळ मिक्स करून घेते. या पद्धतीने गुळाचा चहा करून बघा, कधीच फुटणार नाही. लो फ्लेमवर चहा थोडा गरम करून घेते. गूळ विरघळल्यावर गूळ टाकल्यानंतर खूप जास्त उकळायचा नाही. हलकासा उकळायला लागल्यावर गॅसची फ्लेम बंद. चहा तयार आहे. 2 जणांसाठी चहा बनविला आहे. रंग पण छान आला. असा गरमागरम अद्रक गुळाचा चहा करून बघा, घरी सर्वांना आवडेल. अद्रकमुळे गुळाच्या चहाची चव तर अप्रतिम. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.